अंजुटगी, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಹಾಂ, ಇದು ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
गाब आहे?
ಹಾಂ, ಗಾಬಾಯ್.
किती महिन्याचे?
ಅದು ಒಂದು ಪಂದ್ರ ದಿನ ಐತೆ.
पंधरा दिवस घेते.
ಹಾಂ, ಹತ್ತು ದಿನ ಐತೆ.
वळू कुठला भरला?
ಹೋಳಿ ಅಂಜುಟಿಗಿ.
अंजुटगीचा गोळ.
ಅಂಜುಟಿಗಿ ಹೋಳಿ, ಅಂಜುಟಿ ಗೋಳಿ.
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಚಾಳೀಸ್.
चाळीस हजार, कमी जास्त होतील.
ಹಾಂ, ಚಾಳೀಸ್.
किती महिन्याची गाब आहे आता? महिने?
ಗಬ್ಬ ಈಗ ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳಿಗೆ ರೀ.
नाव सांगा तुमचं.
ಅಂಜುಟಿಗಿ ಜಟ್ಟಪ್ಪ ಇಟ್ಟಲ್ಲ ಹಳಯ.
जटापा विठ्ठल हळ्या, गाव अंजुटगी, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಹಾಂ, ಹಳಯ. ಹಾಂ ಹಾಂ, ಬಿಜಾಪುರ.
मोबाईल नंबर आहे
ಒಂಬತ್ತು ಆರು ಡಬಲ್ ಒಂದು ಜೀರೋ ಏಳು ಒಂಬತ್ತು ಎಂಟು ಆರು ಐದು.
ಒಂಬತ್ತು ಆರು ಡಬಲ್ ಒಂದು ಜೀರೋ ಏಳು ಒಂಬತ್ತು ಎಂಟು ಆರು ಐದು. हिचे किती सांगता?
ಇದು ಇದು ಆರು ತಿಂಗಳು ಗಬ್ಬ ರೀ, ಆರು ತಿಂಗಳು.
चार महिने गाब आहे.
ಹಾಂ, ಚಾರ್ ತಿಂಗಳು. ಹಾಂ, ಇದು ದೊತ್ತಲ ಅದ ನೋಡಿ.
कुठला वळू दावला?
ಇದು ಅಂಜುಟಿಗೆ, ಇದು ನಮ್ಮದು ಇದು.
अंजुटगीचा.
ಹಾಂ, ಇದು ಕಿಮ್ಮತ್ತ
कोणाचा? गोळी मालक नाव?
ಗುಳಿ ಮಾಲಕ. ಇದು ಚಣಿಗೆ ಗುಳಿ ಕಟ್ಟಿದ್ರಿ, ಗಣಪತಿ ಚಣಿಗೆ.
गणपत चनगे.
ಹ್ಞೂ,
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತ ಪನ್ನಾಸ್.
पन्नास सांगताय, कमी जास्त होतील.
ಹಾಂ, ಕಮ್ಮ ಹೆಚ್ಚ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ ರೀ.
पाहू शकता मालकांनी नाव पत्ता सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल कर्नाटक भागामध्ये त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मग आता आहेत
ಇವಕ್ಕೆ ಜೋಡಿ ಕಿಮ್ಮತ್ತ ನವ್ವದ.
जोडी किंमत नव्वद हजार, कमी जास्त होतील.
ಹಾಂ, ಹೆಚ್ಚ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ
सांगायचे नव्वद.
ಕಮ್ಮ ಹೆಚ್ಚ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ. ಹಾಂ,
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहे त्यांच्याकडे. शेती कामासाठी जुळलेले खिर खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अलीकडचं किती दात आहे?
ದಾತ್ ಲಾವ್ದ
आदत आहेत दोन्ही. वय काय ह्याचं? दीड वर्षाचं.
ಹಾಂ,
आणि ह्याचं दीड वर्षाचीच मापात आहे. काय किंमत सांगितली आहे ती जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
वा,
नाव सांगा की तुमचे.
सिद्धराम पाटील.
सिद्धराम पाटील, गाव हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हाय ना. हां
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हां, मग बोलायचं
हां, मराठीत सांगा.
दोन नऊ
दोन डबल नऊ
हां झिरो दोन डबल सात डबल एट
झिरो दोन डबल सात डबल आठ
आणि डबल आठ फाईव्ह
फाईव्ह थ्री.
थ्री.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे कोसे खिल्लार जोड आहे. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड यायला लागलेत आणि शेतीकामासाठी लागणारे कमी पाणी, जास्त उष्णता आणि ड्राय एरियामध्ये महाराणामध्ये तग धरणारे जनावरं तुम्हाला चडचण यात्रेमध्ये भेटून जातात. अशा प्रकारचे पाहू शकता वळू क्षेत्रामध्ये काम करण्यासारखे मोठ्या मापाचे सुंदर देखणे खोंड पण भेटून जातात तुम्हाला. मोठ्या मापाचे ताकदीचे खिल्लार भेटून जातात. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील अजून एकशे बडकर एक जनावरे येणार आहेत. उद्यापासून यात्रा फुल होणार आहे. पाहू शकता तुम्ही यात्रेमध्ये येऊ शकता, मोठ्या मापाचे खिल्लार घेऊ शकता. गाई, बैल, खोंड खूप म्हणावे असे भेटतात आणि खूप एकशे बडकर एक खिल्लार इथे येत असते. पाहू शकता खूप सुंदर देखणे खोंड आलेले आहेत हे जोड. हा खोंड पाहू शकता एकदम कमी गळवण, घट्ट शरीराचे, मजबूत असे आलेले आहेत. मला कोणत्या गावावरून आला?
उटगी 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 जत, जिल्हा सांगली.
उडगी, तालुका जत, जिल्हा सांगली. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
ते इकडे खाली ते चेनीगाव चेनीगाव चेनीगाव
हा, चनेगाव. चनेगावच्या कोणाच्या वळूचा आहे?
गणपतीचा गणपती ओळख
हा, गणपती वळू. वय काय याचं आता?
भाई आठ महिने आहे, आठ महिन्याच
हा, आठ महिने. काय किंमत सांगताय?
सव्वा लाख सांगताय.
सव्वा लाख सांगताय. आणि तो पलीकडचा कुठल्या वळूचा आहे?
हे
हा
चन्नप्पा मळकोटी
चन्नप्पा मळकोटी यांच्या वळूचा.
ಎಲ್ಲಿ ಹೊಡ್ತೀಯ?
काय सांगताय त्याचे?
त्याचं लाख सांगताय.
लाख. मालकाचं नाव सांगा की.
माझं नागप्पा महादेवप्पा बासरगाव, तालुका उटगी, ऊर उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, नागप्पा महादेव बसरगाव. मोबाईल नंबर
चौऱ्याहत्तर चौदा चौऱ्याण्णव अठरा अकरा.
चौऱ्याहत्तर चौदा चौऱ्याण्णव अठरा अकरा. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड. हे तुमचेच आहेत का?
शेजारीच आहे माझं.
हा किती दात आहे?
आदत आहे? हा
जात नाही.
आदत आहे. हा कुठल्या वळूच आहे?
गुटगीच.
नाही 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 आप्पा ह्याचा चन्नप्पा मळकोटगे. आणि ह्याच्या आप्पा वयस, ह्याचं वयस अठरा महिने.
अठरा म्हणे. हा,
काय सांगतील किंमत ह्याचे?
किंमत तीन चाळीस.
तीन लाख चाळीस हजार. आणि याची किंमत
किंमत
तीन लाख चाळीस.
तीन चाळीस. वयस? मालक एकच का दोन्हीचा? कोण?
तम्माराय गुरुलिंगप्पा चकनाळे.
पुन्हा नाव सांगा.
तम्माराय गुरुलिंगप्पा चकनाळे.
तम्मराय गुरुलिंगप्पा तकनाळे,
चकनाळे. चकनाळे.
गाव उडगी, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number
Mobile number चौऱ्याण्णव वीस सदुसष्ट चव्वेचाळीस एक्क्याऐंशी.
चौऱ्याण्णव वीस सदुसष्ट चव्वेचाळीस एक्क्याऐंशी. पाहू शकता ह्या वळूचं जे मालकांचं नाव पत्ता सांगितलेलं आहे त्या वळू मालकांची वळूची मागच्या वर्षी चडचण यात्रेत आपण मुलाखत घेतलेली आहे. शिवाय त्या वळू मालकांची आपण पाठीमागे वळू आणि मालकांची मुलाखत ऐगळी इकडे जत यात्रेत आत्मी यात्रेत दाखवलेले आहे वेळोवेळी. मागच्या वर्षी ह्याच शेतामध्ये या ठिकाणीच इथं लिंबाच्या झाडापाशी त्या मालकांचा वळू होता. म्हणजे ह्या वळूंचा जो वडील आहे तो ह्या यात्रेत आलेला होता. ज्यांना कोणाला हवा असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. गळवण कमी आहे, चौकाला रुंद आहेत, मजबूत शरीरयष्टीचे आहेत. तर लोक अशा तयारीनिशी येत असतात. पाहू शकता एक गाडीभर वैरण आणलेले आहे यांनी चार खोंडांसाठी, दोन बैलांनी दोन खोंडांसाठी, कारण त्यांना माहीत आहे यात्रा स सात दिवस चालणार आहे. कारण की सात आठ दिवस इथं थांबायचं, जर जनावर विकलं तर जाणार, पण नाहीतर अमावस्या होऊन दुसऱ्या दिवशी दोन दिवसापर्यंत राहणार. हे पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. पाहू शकता सुंदर काळा कोसा खोंड आहे. पाहू शकता काजळ लावल्यासारखे डोळे आहेत, सुंदर सुंदर असे काजळ लावल्यासारखे डोळे आहेत. पाहू शकता किती सुंदर डोळे आहेत ह्याचे.
अशा प्रकारची कोस खिल्लार जोड भेट. मामा, किती दात आहे ते? हा, आदत आहे, आदत आहे. हा, आदत आहे. किंमत काय सांगितली जोडीची? दीड लाख. आणि हे जोडी किती दात आहेत? संपलेत दोन्ही. काय सांगताय जोडीची किंमत? दोन लाख वीस हजार. पाहू शकता अशा प्रकारे. नाव सांगा की मालकांचं. मालक नाव?
आलं बलभीम भातुणकी.
बलभीम
भातुणकी.
भातकुनगी.
हां, जिरंगले म्हण.
गाव?
गाव जिरंगले,
जिरंगले, तालुका
तालुका चडचण.
चडचण, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे?
हां, ते जवळ आहे, आमचं जवळ आहे नाही.
नाही आहे मोबाईल नंबर.
हां, आमचं बघतो का हे निंद्या कुठं हिरवला.
पाहू शकता अशा प्रकारच्या जोडे आहेत, मोठ्या मापाच्या जोडे आहेत आणि अजून भरपूर जोडी येणार आहेत. पाहू शकता जनावर बांधाय जागा राहत नाही. उद्या यात्रा फुल होईल. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकाशी संपर्क साधा.